शुभ दुपार मंडळींनो, आज आपल्या शेतामध्ये चाललेलं आहे झेंडूचे फुले तोडण्याचं काम. तर आता दुपारी दुपारी ऊन पडलंय, पण सकाळी आमच्या इकडे खूप आभाळ भरून आलं होतं आणि धुकंही जास्तीचं पडलेलं. तर असं आपलं झेंडू तोडण्याचं काम आज शेतामध्ये चाललेलं आहे. आणि छान असं दुपारचं आज वातावरण आहे, पण सकाळी खूप असं धुकं आल्यामुळं वातावरण चेंज झालं होतं, पण आता चांगलं ऊन पडलेलं आहे. आणि किती झेंडू तोडलेला आहे मी ते मैत्रिणींना दाखवते. आणि अशातच आपलं हरिनाम सप्ताह बसलेला आहे. रोज सकाळी पारायणाला जायचं. माझा घसा आहे जरा बसलेला आहे, कारण पारायणाचं आपल्याला वाचनाची सवय नसते आणि वाचन करावं लागतं. परंतु असा हा योग आलेला आहे, कारण गाथा पारायण आपलं संत तुकाराम महाराजांच्या गाथेचं पारायण मी कधी केलेलं नव्हतं, परंतु हा योग आलेला आहे मैत्रिणींनो. तर खूप छान वाटतंय पारायणामध्ये जायला आणि अगदी 1:30-2 वाजता ते घरी यायला. तर आत्ताच मी घरी आलेली आहे. आणि हे बघा, छान मस्त आपण आता माल तोडायचं काम चाललेलं आहे आपल्या शेतामध्ये. तशी छानपैकी फुले देखील तोडून ठेवलेली आहेत आणि खूप छान असा आनंद आम्ही कीर्तनामध्ये पारायणामध्ये घेतो मैत्रिणींनो. कारण गाथा पारायण संपल्यानंतर सगळे भजनामध्ये दंग होतात, सगळेजण फुगड्या खेळतात, पावली खेळतात, खूप वेगवेगळे महिला आनंद लुटतात ते. तर छान वाटते, कारण असा योग खरंच इथून मागे कधी आलेला नव्हता. आता हा योग आलेला आहे. तर खूप भारी वेगवेगळ्या आपल्या महाराष्ट्रातील जे कीर्तनकार आहेत, म्हणजे नामांकित असे कीर्तनकार, गायक मंडळी, मृदुंगमणी असे सगळे मंडळी आलेले आहे ते. आणि खूप छान असा कार्यक्रम चाललेला आहे मैत्रिणींनो. तर आत्ता अगदी घरी आलो कुठे नाही, तर आता पुन्हा लगेच जायची तयारी, कारण हरिपाठ होतो, नंतर प्रवचन असतं, नंतर संध्याकाळी कीर्तन वगैरे असं सगळे कार्यक्रमांचे आयोजन नियोजन. आणि खूप असे यात्रा भरल्यावानी पाळणे आले, ते काही काही सामान विकाय आले, सगळं आपण खरेदी करतो आणि घेतो, तर खूप छान वाटते. तर आज देखील आम्ही काय काय पारायणामध्ये म्हणजे प्रवचन केलं, काय हे झालं ते मी पूर्ण आपल्या आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनी संपूर्ण बघा. तर खूप छान योग आहे, असा योगायोग येणे परत कधी शक्य नाही आहे. तर आसपासच्या गावातील सगळे माझे म्हणजे भाविक भक्त मंडळी येतात आणि जे कोण आलं नसेल ना त्यांनी नक्कीच यावा. मी हा कार्यक्रम कुणीही टाळू नये, कारण खरंच खूप छान असा कार्यक्रम चाललेला आहे. तर बाय सगळ्यांना, इथून पुढे देखील सगळा संपूर्ण व्हिडिओ बघा.
तनुगात्रा
महानुभाव संप्रदायाच्या एका महान विभूतीचं प्रवचन. वारकरी संप्रदाय आणि महानुभाव संप्रदाय या दोन्ही संप्रदायाची समन्वयात्मक स्वरूपाची भूमिका या ठिकाणी ते मांडणार आहेत. म्हणून आजपर्यंत प्रवचनाला संख्या आपली कमी होती. आज एवढे लांबून या महानुभाव संप्रदायाचा हा महापुरुष आपल्या भूमीमध्ये येतोय. त्यांची विद्वत्ता काय आहे हे अनुभवण्यासाठी, त्यांचे विचार काय आहेत हे ऐकण्यासाठी बरोबर कंप्लीट 4 वाजता या विभागातील तमाम भक्त भाविकांनी उपस्थित राहावं. महानुभाव संप्रदायाचा एक थोर उपासक आणि एक व्यापक विचारवंत अशी ज्यांची भूमिका आहे ते परमपूजनीय महंत सुरेश दादा राहेरकर, तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी ते येणार आहे. या ठिकाणाहून ते इथे येणार आहे. खूप लांबून हा महात्मा या ठिकाणी येतोय. बहुसंख्येनं या 4 वाजताच्या प्रवचनासाठी सर्वांनी उपस्थित राहावं.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण हरे हरे. श्री संत गोरोबा काका केशर चंदन अष्टीगंध. तर सगळं इथं विकायला आहे अष्टीगंध, चंदन. काय घेतलंय वनिता आपण? अष्टीगंध घेतला. अक्का, काय भजन आहे? कपाळी कपाळी अष्टीगंध.
कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
हा, केशरी गंध, केशरी गंध घेतलाय, अष्टीगंध घेतलाय. तर वेगवेगळे इकडं शॉप लागलेले आहेत. हे बघा, इथं माळा आहेत अक्का, तुळशी माळा.
50ला. तुम्हाला काय घ्यायचंय?
ह्याला काय म्हणतात अक्का?
रुद्राक्ष.
रुद्राक्ष मणी.
वेगवेगळ्या अंगठ्या आहेत पंचधातूच्या वगैरे.
पंचधातूच्या अंगठ्या सगळ्या.
हे व्यापार वृद्धी यंत्र आहे, महालक्ष्मी महायंत्र आहे.
सगळंच काय काय मस्त.
लोबन, लोबन धूप.
छान अशा मूर्ती विकायला आलेल्या आहेत. विठोबा रुक्माईची, सगळे बैलजोडी आहे. इथं गजमुख दिसतात आपल्याला. तर छान छान सगळ्या मूर्ती आहे शिवाजी महाराजांच्या. तर आम्ही काही मूर्ती खरेदी केलेल्या आहेत. तर आम्ही काय काय खरेदी केले ते मी मैत्रिणींना दाखवते. तर आम्ही खूप छान अशी खरेदी केलेली आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये आपले शिवाजी महाराजांची मूर्ती किंवा पुतळा लागतो. तर छान असा एक फोटो मूर्ती भेटली आम्हाला, तर ही देखील खरेदी केलेली आहे. इकडं माझ्या जाऊबाईने देखील, तिने पण शिवाजी महाराजांची मूर्ती खरेदी केली. बाळूबाई दाखव, हे वरती कर ना नीट. तर छान असे फुलदाणे देखील घेतलेले आहे. वरती कर, कागद काढ जरा. तर आमच्या बाळूबाईंनी फुलदाणी घेतलेली आहे. बघा, सुंदर अशा फुलदाण्यांची जोडी घेतलेली आहे. तर इकडं आम्ही सगळ्यांनीच खरेदी केली. अक्का, तुम्ही काय खरेदी केले दाखवा.
माझा देव पांडुरंग पंढरी.
तर साक्षात आपल्या बोटा गावामध्ये पंढरी नांदती. अक्का, बरोबर का नाही? तर पंढरीचं रूप धारण झालेलं आहे.
देव घेतलेला आहे.
हा, तर खूप छान असा सप्ताह बसलेला आहे, अखंड हरिनाम सप्ताह. आणि खूप छान आज एकादशीचं पर्व आणि एकादशीच्या पर्वावरती आम्ही सगळे खूप खूप छान अशी आज महाराजांचे फोटो, परत विठोबा रुक्माईचे आणि इथे माझी आई आहे, तर फुलदाणी घेतलेली आहे. मस्त असं छान छान शॉपिंग केली. खूप छान फुल मोठी यात्रा भरलेली आहे. तर आत्ताच आम्ही ह्या मूर्ती आणलेल्या आहेत. छान अशा ह्या दोन फुलदाण्या आणि दोन मावशी ह्या मूर्तीवर का शिवाजी महाराजांची, एक वनितानी घेतली आणि एक मी घेतलेली आहे.
केवढे केवढ्याचे घेतल्यात?
केवढ्याचे घेतले असतील सांगा बरं तुम्ही.
घ्या 500 रुपयापर्यंत.
500?
हा.
नाही हो, खूप स्वस्त भेटल्यात मावशी, म्हणून तर आम्ही घेतलाय. तर ही जरा छोटीवाली आहे ना, तर ही आम्हाला भेटलेली आहे 150 रुपयाला.
हा.
आणि ह्या दोन फुलदाण्या ह्यांची जोडी देखील 300 रुपयाला भेटली, म्हणजे एक एक 150 रुपयाला, म्हणजे फुलदाण्यांची जोडी 300 रुपयाला. आणि हे मोठे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना, तर हा भेटलेला आहे 300 रुपयाला. तर अशा अगदी छान आम्हाला मंडळींना मूर्ती भेटलेल्या आहेत. तर आपले सगळ्यांचं
750 रुपयामध्ये घेतल्या का?
काय?
मूर्ती सगळ्या?
नाही नाही, 300 रुपये फुलदाणी आणि 300 रुपये हे 600, हा 150, 750 होते. मावशीला बरोबर हिशोब आला. तर एवढं घेतलेलं आहे, तर खूप छान.
टेबल घ्या आणि टेबल मांडा छान.
मग काय आता.
हा?
तर आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही है ना मावशी? तर असं शिवाजी महाराजांचे पुतळे किंवा मूर्ती आपण म्हणू शकतो. तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे.
छान घेतले.
तर प्रत्येकाच्याच घरामध्ये फोटो किंवा मूर्ती किंवा पुतळा लागतो.
पाहिजेलच.
हा, तर आम्ही असे छान मूर्ती आज घेतलेल्या आहेत. खूप मोठी यात्रा भरलेली आहे बोटे गावामध्ये. तर सगळ्यांनी आमच्या म्हणजे आमच्या गावात भरलेल्या सप्त्याचा आनंद घेण्यासाठी यावा.
असं घ्या मूर्ती, मग इथं कोपऱ्यात ठेवा.